नमस्कार, माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्या मंदिर राहतो. माझे नाव ओम विशाल शेडगे.
माझे नाव नीरज अशोक सुतार.
माझे तीन सहकारी काही कारणामुळे एकदा उपस्थित नाही आहेत. माझ्या प्रयोगाचे नाव वि विहीर पुनर्भरण आणि भूजल पुरण पुनर्भरण. विहिरी को कोरड्या पडलेल्या आहेत. विहीर पुनर्भरण करण्यासाठी दोन शोष खड्डे करायचे. भरण केल्यानंतर विहिरीला पाणी आलं. ते येत नाही, जिथे नाला असेल, ओढा असेल तिथेच करता येईल.
प्रत्येक शेतामध्ये शोष खड्डा तयार करायचा.
आपल्या भारतात करोडो शेतकरी आहेत. अशा अब्जावधी शोषखड्डे सगळ्यांनी खोदले. परिणामी विहिरीला पाणी येईल, झाडे वाढ
पाणी वाढेल, झाडे वाढेल व शेतकऱ्याचे उत्पादन वाढेल.
त्यामुळे जीवनमान उंचावेल. विहिरीची स्थिती अशी आहे. खड्डा तयार केल्यानंतर विहिरीची पाण्याची पातळी वाढते. पण सर्वजण जलक्रांतीसाठी तयार होऊ.
माध्यमिक विद्यामंदिर रातवडचे शेडगे, आर्यन यादव, रुद्र पवार आणि सोहम फराडे. चला तर मग या तरुण मित्रांच्या नजरेतून हा गंभीर विषय सोप्या भाषेत समजून घेऊया. तर सुरुवात करूया त्या समस्येपासून जी आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांसमोर आहे. आठवतंय का लहानपणी पाहिलेल्या त्या पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरी? आज मात्र त्या पार तळाला गेल्यात. पण असं झालं तरी का? निसर्गाचा हा अनमोल ठेवा आपल्या हातून निसटतोय का? हाच तो प्रश्न आहे जो आज प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीवर विचारला जातोय. ज्या विहिरींनी पिढ्यानपिढ्या आपली तहान भागवली त्या आज कोरड्या ठाक पडल्यात. शेती पाण्याविना अक्षरशः सुकत चाललीये आणि पिण्याच्या पाण्यासाठी तर वणवण करावी लागतीये. ही आता कुठल्या एका भागाची नाही, तर आपल्या सगळ्यांचीच कहाणी झाली. मग खरा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की या तात्पुरत्या उपायांच्या पलीकडे जाऊन संपूर्ण परिसराची भूजल पातळी कायमस्वरूपी वाढवणारा, आपल्या पुढच्या पिढ्यांनाही पाणी पुरवणारा असा ठोस, असा पक्का उपाय कोणता? आणि याच प्रश्नाचं उत्तर एका अत्यंत सोप्या आणि तितक्याच प्रभावी संकल्पनेत दडलेलं आहे. आणि तो महाउपाय आहे प्रत्येक शेतात एक जलशोषक खड्डा. हो, अगदी बरोबर ऐकलं. इतकी साधी, सरळ आणि सोपी कल्पना जी प्रत्येक शेतकऱ्याला अगदी कमीत कमी खर्चात सहज शक्य आहे. आता हा जलशोषक खड्डा म्हणजे नेमकं काय? तर शेतकऱ्याने आपल्या शेताच्या एका कोपऱ्यात, जिथे पाण्याचा नैसर्गिक उतार असेल ना, तिथे कमीत कमी पाच फूट लांब, दोन फूट रुंद आणि तीन फूट खोल एक खड्डा घ्यायचा. हा खड्डा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून भूजल पातळी वाढवणारं एक नैसर्गिक फिल्टर युनिट आहे. आणि हे नैसर्गिक फिल्टर युनिट बनवणं किती सोपं आहे ते आता पाहूया. हे बघा, हे इतकं सोपं आहे. आधी खड्डा खणायचा, मग सर्वात खाली मोठे दगड टाकायचे, त्यावर थोडे लहान दगड आणि सर्वात वरच्या बाजूला वाळूचा थर देऊन तो खड्डा पूर्ण भरायचा. बस, झालं काम.
आणि आता खरी जादू घडते. जेव्हा पावसाचं पाणी या खड्ड्यात येतं, तेव्हा ते वाळू आणि दगडांच्या थरांमधून आपोआप गाळलं जातं. सगळा कचरा, माती वरच्या वरच राहते आणि स्वच्छ, शुद्ध पाणी थेंब थेंब करून हळूवारपणे थेट जमिनीच्या पोटात झिरपतं. जणू काही निसर्गानेच बसवलेलं एक वॉटर फिल्टर. एका खड्ड्याची ताकद तर आपण पाहिलीच, पण कल्पना करा, जेव्हा हा एक छोटासा प्रयत्न एका मोठ्या चळवळीचं, एका मोठ्या आंदोलनाचं रूप घेईल, तेव्हा काय घडेल? आता जरा एक मोठं चित्र डोळ्यासमोर आणूया. आपल्या महाराष्ट्रातले, आपल्या देशातले लाखो शेतकरी एकत्र येऊन ही मोहीम हाती घेत आहेत असं समजा. आणि प्रत्येकजण आपापल्या शेतात फक्त एक साधा जलशोषक खड्डा तयार करतोय. म्हणजे लाखो शेतकरी आणि लाखो खड्डे. याचा परिणाम तो तर अकल्पनीय आहे. एकाच पावसाळ्यात जे अब्जावधी लिटर पाणी नुसतं वाहून जातं, समुद्राला मिळून वाया जातं, ते पाणी आता वाया जाणार नाही. ते थेट आपल्या जमिनीच्या पोटात साठवलं जाईल. आणि जेव्हा प्रत्येक शेतात, प्रत्येक गावात एकाच वेळी हे घडेल, तेव्हा भूगर्भातली पाण्याची पातळी आपोआप वर येईल. हा एक असा सामूहिक यज्ञ असेल, ज्याचं फळ म्हणून दरवर्षी पाण्याची पातळी कमी नाही तर वाढतच जाईल. ही आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी तयार होणारी एक कायमस्वरूपी पाण्याची बँक असेल. चला तर मग, भूजल समृद्धीच्या या महासंकल्पात आपण सर्वजण सामील होऊया आणि आपलं भविष्य जलसुरक्षित करूया. हे फक्त एक कल्पना नाही, तर एक क्रांती आहे जी प्रत्येकजण सुरू करू शकतो. आजच हा संकल्प करूया. पाणी अडवूया, पाणी जिरवूया आणि आपली भूजल पातळी वाढवूया.